Vision integrity development association VIDA ही संस्था समाजातील संवेदनशील व सहृदयी लोकांच्या सहभागातून तळागाळातील निराश्रित, निराशाग्रस्त व निशक्त जनांसाठी कल्याणकारी उपक्रम राबवित असून शेअर अँड स्माईल हा त्यापैकीच एक उपक्रम आहे. उपक्रमाअंतर्गत मागील 8 वर्षापासून शहरातील सार्वजनिक ठिकाणी धरतीचे अंथरूण आणि आकाशाचे पांघरूण करून अस्थायी वास्तव करणाऱ्या, पोटाची खळगी भरण्यासाठी भटकत कष्ट करीत खडतर आयुष्य जगणाऱ्या गरीब, गरजू, वंचित व दिव्यांग समाज बांधवांच्या आश्रयस्थानी जाऊन ते राहत असलेल्या झोपड्यांसमोर दिवे लावून दिव्यांच्या लख प्रकाशात दीपोत्सव साजरा करण्यात येतो. दीपोत्सव साजरा करून त्यांना नवीन कपडे, स्वेटर, ब्लँकेट, जीवनावश्यक सामुग्री व दीपावलीचा पारंपरिक फराळाचे वितरण करण्यात येते. विडा संस्थेचे संस्थापक तथा मार्गदर्शक स्वर्गीय सूर्यकांत वाघमारे यांच्या स्मरणार्थ त्यांच्या स्मृतीस अभिवादन करून यंदा सलग 8व्या वर्षी संस्थेच्या शेअर अँड स्माईल उपक्रमाची सुरुवात सकाळी 11 वाजता वैराग्यमूर्ती संत गाडगे महाराज यांच्या समाधीला हारार्पण करून करण्यात आली. त्यानंतर उपक्रमांतर्गत अमरावती शहरातील रिंग रोड, गाडगेनगर चौक, पंचवटी चौक, इरविन चौक, रेल्वे स्टेशन चौक, नेहरू मैदान, जयस्तंभ चौक, राजकमल चौक या परिसरात अस्थायी राहणाऱ्या वंचित, गोरगरीब व दुर्बल समाज बांधवांना हुडकून त्यांच्या आश्रयस्थानी प्रत्यक्ष जाऊन महिलांना साडी, पुरुषांना पॅन्ट शर्ट, मुलामुलींना ड्रेस व नवजात शिशूंना ड्रेस, ब्लँकेट, चादरी, इतर जीवनावश्यक सामुग्री वितरित करण्यात आली. दीपावलीच्या आनंदात सहभागी होता येणार म्हणून नवीन कपडे, स्वेटर व फराळ स्वीकारताना या बांधवांच्या चेहऱ्यावर फुललेला आनंद पाहण्याजोगा होता.
तुम्ही जा दोघं बापले याच्या हाताने शिवच्या हाताने त्या
वो जो है यहाँ पे वो उसके लिए
असं फिरवायचं,
अरमान.
असं थोडा मोठा मोठा. हळू हळू.
फिरो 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 यहाँ हर्षिका, हर्षिका घुमाओ.
बोलो लड़का, हैप्पी दिवाली.
या उपक्रमाअंतर्गत एकूण 238 लाभार्थ्यांनी लाभ घेतला. दिव्याने दिवा प्रज्वलित होतो, आपला आनंद इतरांना दिल्याने तो द्विगुणित होतो, हा संदेश शेअर अँड स्माईल उपक्रमाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न असल्याचे सांगून उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी आर्थिक वा वस्तुरूपाने सहकार्य करणाऱ्या देणगीदारांचे संस्थाध्यक्ष प्रितेश कुमार वाघमारे यांनी आभार व्यक्त केले. सदर उपक्रम हा इंस्टाग्राम स्टार अमरावतीचे लोकप्रिय मनोरंजक व्यक्तिमत्व असलेले मेहबूब शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला असून उपक्रमाच्या आयोजनार्थ आर्थिक वा वस्तुरूपाने ॲडव्होकेट गजानन पाटील, दुर्गा कातोरे, उमेश गाढवे, चंदन गावंडे, धनंजय पाटील, निखिल तट्टे, रणजित सोनेकर, पल्लवी सोटे, पूजा खरात, निकिता देशमुख, मनोरमा गाडे, पियुष बरवट, स्वप्नील राऊत, नेहा लांगे यांच्याकडून मौलिक योगदान लाभले. तर संस्थेचे अध्यक्ष प्रितेश कुमार वाघमारे, महासचिव शेख नुरुद्दीन, कोषाध्यक्षा ॲडव्होकेट अंकिता पाथरे, सचिव सूरज हजारे, सदस्य प्राची वाघमारे, गौरव सोळंके, जया वाघमारे, शहजाद खान, शहाजेब खान, मनोज तराडे, सदफ आफरीन यांनी उपक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.